लोकांनी आमच्याबद्दल काही वेगळं समजावं असं तिला मुळीच नको होतं. विशेषतः त्याची गर्लफ्रेंड कदाचित आपल्यासमोरच उभी असताना. फक्त त्या विचारानेच मन मोडलं. तो आणि मी, हे शक्य आहे का खरंच? ठीक आहे जान्हवी, तू नक्कीच हे करू शकतेस. यासाठी खूप मेहनत घेतली आहेस. ती स्वतःला मनात पुटपुटली, स्टेजच्या मागे उभी तयारी करत. आज ती एका लोकप्रिय TV शोवर आली होती, जिथे तिला गाणं गाऊन प्रेक्षकांना तिची ओळख ओळखवायची होती. आपल्या कंपनीच्या मालकाबद्दल ती खूप आभारी होती, कारण त्यांनी तिला ही संधी दिली होती. ही संधी वाया जाऊ नये असं तिला वाटत होतं. आणि तेव्हाच तिच्या लक्षात आलं, बाहेर पॅनलमध्ये सिद्धार्थ देवधर बसला आहे. त्याला खरंच माहीत नसेल की ही तीच आहे. त्याने कधीच तिच्या गाण्याचं कौतुक केलं नव्हतं. तिला वाटत होतं तो कदाचित थोडा निराशच झाला असेल की ती पहिल्या फेरीत जिंकली. पण थोडा आधी त्याने तिच्या दिशेने पाहिलं होतं, जणू तिच्या मुखवट्याआडचा चेहरा ओळखल्यासारखं. सुरुवातीला तिला वाटलं होतं की पहिल्या फेरीतून पुढे जाणंही कठीण होईल, पण ती पुढे आली होती आणि त्याबद्दल ती कृतज्ञ होती. तरीसुद्धा एकटीने स्टेजवर उभं राहणं तिच्यासाठी नवं होतं. गेली 5 वर्ष ती नेहमी मुलींच्या ग्रुपसोबतच परफॉर्म करत आली होती. तिने खोल श्वास घेतला. वेळ झाली आहे. ती स्टेजवर गेली आणि गाणं सुरू झालं. गाताना तिच्या डोळ्यांसमोर सतत त्यांच्या पहिल्या भेटीचं चित्र येत होतं. तो तिच्याशी उद्धटपणे बोलला होता. तिच्या भावना दुखावल्या होत्या. गाणं संपेपर्यंत तिचे डोळे मिटलेलेच होते. पण तिला जाणवलं, जणू संपूर्ण जग तिचा न्याय करत आहे. तिने पॅनलिस्टकडे पाहिलं आणि तिची नजर थेट सिद्धार्थ देवधरकडे गेली. हे काय? तो ओठ चावतोय? धडधड धडधड. थांबा, हा माझाच हृदयाचा ठोका आहे का? तिलाच कळेना का त्याची प्रतिक्रिया पाहणं एवढं महत्त्वाचं वाटत होतं. नकळत तिने हात छातीवर ठेवले आणि खोल श्वास घेतला. मनात तिने त्या व्यक्तीचे आभार मानले ज्याने ह्या शोचा फॉर्मॅट तयार केला, कारण सिद्धार्थ तिला ओळखू शकत नव्हता. गेल्या महिन्यातल्या त्यांच्या छोट्याशा घटनेनंतर हे पहिलीच वेळ होती की ती त्याला पाहत होती आणि तो आज प्रचंड आकर्षक दिसत होता. देवा, हे मोठ्याने न बोललेलं बरं झालं. काही मिनिटात ती आणि दुसरी स्पर्धक दोघी जजेससमोर उभ्या राहिल्या. जान्हवीच्या मनात एक विचार चमकून गेला. छान आहे, आता मी त्याचा चेहरा बघू शकते आणि त्याला याची कल्पनाही नाही. पण लगेचच स्वतःलाच प्रश्न पडला, अगं पण तू तर त्याचा तिरस्कार करतेस ना, मग असं का? तिच्या डोक्यात विचारांचे वादळ चालू होतं, त्यामुळे बाहेर काय चाललंय ते तिला नीट लक्षातही आलं नाही. त्याचवेळी एका पॅनलिस्टने विचारलं, मला या सर्कस गर्लला एक प्रश्न विचारायचा आहे. हे गाणं जसं त्यातल्या ओळी सांगतात तसं काही तुम्ही कधी अनुभवलं आहे का?
प्रश्न ऐकताच सगळ्यांची नजर तिच्यावर खिळली. खरंच अनुभवलं आहे का मी? ती मनातच विचार करू लागली. मी नक्की उत्तर कसं द्यावं हे कळत नाही, ती थोडं हसत म्हणाली. तिला बरं वाटत होतं की तिचा चेहरा मुखवट्याखाली लपलेला होता आणि आवाजही बदललेला होता. ती अजून इंडस्ट्रीत नवी होती आणि अशा वेळेला अशा गोष्टी उघडपणे सांगणं तिला योग्य वाटत नव्हतं. मनात कुठेतरी उत्तर वेगळं होतं, पण ती नाहीच सांगणार होती, कारण तिला नको होतं की सिद्धार्थ देवधरला वाटावं की तो तिच्या भावनांवर परिणाम करत आहे. त्या क्षणी सूत्रसंचालक बोलला, सिद्धार्थ, तुमचं मत काय? सिद्धार्थने माईक उचलला आणि बोलायला तयारी दाखवली. जान्हवीचं हृदय जोरजोराने धडकू लागलं. तिला वाटलं गाणं गाण्याआधीपेक्षा आता जास्त तणाव येतोय. अचानक तिला आठवलं, कालच तिने एक लेख वाचला होता. एका न्यूज पोर्टलवर सिद्धार्थ आणि सुमेधा एका कार्यक्रमात एकत्र दिसल्याचे फोटो प्रसिद्ध झाले होते. दोन्ही बाजूंकडून काही स्पष्टीकरण आलं नव्हतं, पण लोकांच्या कमेंट्स वाचताना तिला टोचलं होतं. सगळे त्यांना एकत्र जोडी म्हणून बोलत होते. तिला राग येण्याचा हक्क नव्हताच. हो, ती त्याची पत्नी होती, पण त्याने तिला कधीच प्रेम केलं नव्हतं. त्यांचा विवाह फक्त कुटुंबाच्या इच्छेमुळे झाला होता. मग तिला एवढा त्रास का होतोय? गेल्या काही दिवसात तिचं मन सतत तिच्या आणि त्याच्या आठवणींनी व्यापलेलं होतं. हो, मान्य आहे, तिला त्याच्याविषयी आकर्षण आधीपासून होतं, अगदी भेटण्याआधीपासून. पण इतक्या पटकन ते इतकं खोल कसं गेलं हे तिलाच समजत नव्हतं. वरून ते एकमेकांना फार कमी भेटत होते आणि त्या क्षणांनाही फार आनंददायी म्हणता येत नव्हतं. सिद्धार्थचा आवाज तिच्या विचारांना छेद देत आला. मला वाटतं मला ही सर्कस गर्ल कोण आहे हे माहिती आहे, त्याने डोळे तिच्याकडे रोखून म्हटलं, तिचा चेहरा न पाहताही. त्याने जणू तिचा संपूर्ण चेहरा वाचला होता. खरंच? सूत्रसंचालकाने विचारलं. आणि तिच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तिचा आवाज खूप सुंदर आहे आणि भविष्यात तिच्यासोबत काम करण्याची मला आशा आहे. जान्हवीच्या मनात प्रश्न उठला, याचा अर्थ काय? हे शक्यच नाही. थोड्याच वेळात निकाल जाहीर झाला आणि दुर्दैवाने ती जिंकू शकली नाही. ती आपला मुखवटा काढण्याआधीच सिद्धार्थ निघून गेला, कारण त्याच्या वेळापत्रकात अचानक बदल झाला होता. अर्थात ती हे कधी मान्य करणार नव्हती की तिला निराशा झाली होती. अरे सिद्धार्थ, थोडं हसलास तर बरं होईल. आपल्या फॅन्सने इतका प्रयत्न करून आपल्याला भेटायला यायचं ठरवलंय. ही फॅन मीटिंग संपल्यावर जितकं हवं तितकं कपाळावर आठ्या घाल, डेमोने चिडवत सांगितलं. सिद्धार्थने एक दीर्घ श्वास घेतला आणि सभोवताली नजर फिरवली. सगळे फॅन्स त्याला पाहून उत्साही आणि आनंदी होते. त्याने डोळे मिटले, ओठांवरून एक सुस्कारा निघाला आणि मग आपोआप चेहऱ्यावर हसू उमटलं. जरी तो मनातून अस्वस्थ होता तरी फॅन्सना निराश करणं त्याला मान्य नव्हतं. त्यांना त्याचा त्रास समजण्याची गरज नव्हती. काय रे, सगळं ठीक आहे ना? मनीषने काळजीने विचारलं. काय झालं? डेटिंग स्कॅन्डलमुळे एवढा का परेशान झालायस? आधी तर कधी काळजी करत नव्हतास. स्कायने हसत चिमटा काढला, कारण त्याची खरी गर्लफ्रेंड रागावेल. डेमोने मध्येच बोल टाकला आणि सिद्धार्थने त्याला हलकासा ढकलून दिला. अरे तसं काही नाही. खरं म्हणजे कोणाचे नाव जोडलं गेलं तर त्याला कधी फार फरक पडत नव्हता. पण गेल्या वेळी तो एकटा व्हरायटी शोचा पॅनलिस्ट असताना त्याला खात्री होती की त्याने जान्हवीच्या डोळ्यात एक हलकीशी उदासी पाहिली होती.
हो, त्याला नक्की माहीत होतं की ती तीच होती. वरून त्या डेटिंग स्कॅन्डलच्या दिवशीच त्याच्या आईने फोन केला होता. तिला थोडं वाईट वाटलं आणि दोन्ही कुटुंबांना काय वाटेल याची चिंता होती. सुदैवाने कुटुंबांना समज होतं की त्याचं आणि जान्हवीचं लग्न लोकांसमोर उघड झालेलं नाही. तो कुटुंबाला सांगू शकत नव्हता की ते दोघं क्वचितच बोलतात. पण तरी त्याला वाटत होतं की जान्हवीला या बातमीचा काही फरक पडणार नाही, कारण तिला तर त्याचा तिरस्कार होता आणि त्यालाही माहीत होतं की तो तिच्याशी थोडा उद्धट वागला होता. सिद्धार्थ देवधर, तुला हे एवढं का त्रास देते? जणू तू खरंच तिच्यावर प्रेम करतोयस? सिद्धार्थने प्रेक्षकांना विचारलं. सगळ्यांनी मला मिस केलं का? फॅन्स लगेच उत्साहाने ओरडले. सिद्धार्थ, तब्येत बरी आहे ना? एका फॅनने काळजीने विचारलं. खरं तर त्याला काल रात्री नीट झोपच लागली नव्हती. हो, मी ठीक आहे, त्याने हसून सांगितलं. फॅन मीटिंग सुरू झाली आणि तो आपल्या विचारांमधून बाहेर पडला. फॅन्समुळे त्यांना नेहमीच खास वाटायचं. सिद्धार्थ, तुम्ही खरंच सुमेधासोबत डेट करताय का? एका तरुणीने विचारलं. तो हसत म्हणाला, मी तर माझ्या फॅनसोबत डेट करतो. स्कायने हसत त्याच्या हातातून माईक घेतला. ती माझी आहे. आणि फॅन्स किंचाळू लागले. सुमारे तासाभरानंतर रांगेत फार थोडेच लोक उरले होते. अचानक शेजारून गोड आवाज आला, काका. सिद्धार्थने वळून पाहिलं आणि त्याचे डोळे विस्फारले. जिया, इथे काय करतेस? कोणासोबत आली आहेस? तो पटकन उठला आणि टेबलच्या बाजूने फिरत तिच्यापर्यंत गेला. तिच्या उंचीपर्यंत वाकून तिला उचललं. तिने लगेच त्याच्या गालावर किस केला आणि खळखळून हसली. वा, किती गोड आहे सिद्धार्थ, तू किती लाडका आहेस. त्याने फॅन्सच्या प्रतिक्रिया दुर्लक्षित केल्या आणि आजूबाजूला कोण परिचित व्यक्ती आहे का ते पाहू लागला. जान्हवी इथे असेल? नाही, शक्य नाही. पण मग तिची भाची आणि आई इथे कशा? जिया, कोणासोबत आली आहेस? त्याने घाईने विचारलं. आजीसोबत, तिने एका दिशेने बोट दाखवलं. सिद्धार्थची नजर त्या दिशेला गेली आणि ओळखीचा चेहरा दिसला. त्याने पटकन नम्रपणे वाकून नमस्कार केला. समोरून हात उंचावून तिने ठीक आहे असा इशारा दिला आणि हसली. तो हसू पाहून त्याला थोडं बरं वाटलं. त्याने पुन्हा जियाकडे पाहिलं. गुलाबी ड्रेस, गोड हेअरबँड, ती तिच्या मावशीसारखीच दिसत होती. अगदी जान्हवीच्या ऑडिशनच्या फोटोसारखी. हॅलो, स्कायने हात हलवत विचारलं. तुझं नाव काय? मनीषनेही जोडून विचारलं. सिद्धार्थ मनात गोंधळला. जियाला त्याच्या आणि जान्हवीच्या नात्याची खूप आवड होती. त्याला आठवलं, लग्नाच्या वेळी ती दोघांच्या जवळच राहायची. एकदा तिने एवढं विचारलं होतं की जान्हवी जवळजवळ पाणी पिताना गिळताना अडकली होती. तुला भाऊ कधी होणार? कधी कधी जान्हवीची बहीण म्हणजे जियाची आई व्हिडिओ कॉल करायची, कारण ही चिमुकली त्याला मिस करते असं सांगायची. एकदा तर राजेशने त्याला कॉल करताना पकडलं आणि विचारलं, ही कोण आहे?
हॅलो, मी जिया आहे. माझं वय 5. तिने 5 बोटं दाखवत अभिमानाने सांगितलं. वा, किती गोड आहेस, डेमोने उद्गार काढले. अरे सिद्धार्थ, ही तर अगदी त्या मुलीसारखी दिसते जिच्याशी तू एकदा व्हिडिओ कॉलवर बोलत होतास, डेमोने चिडवत सांगितलं. जान्हवीचं नाव ऐकताच सिद्धार्थ देवधरच्या डोळ्यांचे बुबुळे मोठे झाले. त्याला अजिबात वाटलं नव्हतं की मुलांना हा प्रसंग आठवेल. त्याच्या नकळत बाकीचे सगळे त्याच्याकडे आशेने बघत होते. अरे तसं काही नाही आहे, त्याने हात हलवत सांगितलं. अगं ग, तू ह्यांना काका म्हणालीस, मग खरंच हे तुझे काका आहेत का? राजेशने गोड आवाजात विचारलं. सिद्धार्थने डोळे मिटले आणि त्याचवेळी जियाने गोड मान हलवली. अरे तुझ्या भावाचा एवढा लहान मूल आहे का? मोनूने गोंधळून विचारलं. सिद्धार्थ काही बोलायच्या आतच जिया उत्साहाने म्हणाली, काका, जान्हवी मावशीला कधी भेटायला मिळणार? मला पण तिची खूप आठवण येते तुमच्यासारखीच. आणि तिने आनंदाने टाळ्या वाजवला. अरे देवा, मनीष उद्गारला. जान्हवी म्हणजे तीच ना जान्हवी? सिद्धार्थच्या हृदयाची धडधड वाढली. कपाळावर घाम फुटला. आयुष्यात तो इतका घाबरला नव्हता. जिया पुन्हा थोड्या जास्त उत्साहाने मान हलवली. अगं, तुझ्या मावशीचं खरं नाव काय आहे माहीत आहे का? स्कायने मोठं हसत विचारलं. अरे हा विषय आपण नंतर बोलूया ना, सिद्धार्थने गडबडीत विनंती केली. असं दिसत होतं की तो फार मोठ्या अडचणीत अडकला आहे. का बरं, काहीतरी आम्हाला सांगत नाहीयेस असं वाटतं, राजेशने भुवया उंचावून म्हटलं. त्याचं उत्तर यायच्या आधीच त्यांच्या मॅनेजरपैकी एक जवळ आला आणि जियाला आता जायचं आहे असं सांगितलं. सिद्धार्थच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. वाचलो. तो पटकन उठला आणि जियाला उचललं. Bye bye. ती हात हलवत सगळ्यांना निरोप देत होती. स्टेजच्या बाजूला टेबलाजवळच त्याची सासू उभी होती. सिद्धार्थ जवळ गेला. तिने जियाला घेतला आणि तो पुढे होऊन तिला मिठी मारली. आई, तुम्ही इथे कशासाठी? त्याने हसत विचारलं. तिनेही हसत उत्तर दिलं, तुला माहीतच आहे, जियाला तुझी आणि जान्हवीची खूप आठवण येते. वाईट झालं, जान्हवी आत्ता बाहेर गेली आहे, पण काही दिवसात परत येईल. म्हणजे ती मध्ये आहे तर. तसेच तुझे वडील आणि मी तुझ्या आईवडिलांना भेटायला जाणार आहोत. काही द्यायचं असेल का त्यांना? नाही आई, काही नाही. मागेच आईला भेटलो होतो, तिला फोन करतो मी, सिद्धार्थ जियाच्या केसांशी खेळत म्हणाला. नक्की? हो आई. ठीक आहे, आम्ही निघतो मग. बराच वेळ तुझा वेळ घेतलाय. नाही आई, तुम्ही कधीही भेटा. मी आणि जान्हवी लवकरच एकत्र येऊ. त्याच्या मनात मात्र विचार आला, यासाठी जान्हवी मला ठार मारणार. ठीक आहे मग भेटू, असं म्हणून त्याने आई आणि जियाच्या गालावर किस केला आणि मॅनेजरला त्यांना सुरक्षित बाहेर सोडायला सांगितलं. काही मिनिटांनी तो परत आपल्या जागेवर बसला. बाकीची मुलं त्याच्याकडे काहीतरी जाणून घेण्यासाठी बघत होती. मीराने त्याच्या कानात कुजबुजलं, नंतर सगळं समजावून सांगायचं आहेस. आणि सगळे पुन्हा फॅन्सकडे लक्ष देऊ लागले. सिद्धार्थ, आता तू फार मोठ्या अडचणीत आहेस. मला आपल्या कुत्र्यांची खूप आठवण येते, मीरा पुटपुटत म्हणाली. विमानतळावरून थेट आपल्या हॉस्टेलकडे जात असताना सुमेधानेही जांभई देत मलाही असंच उत्तर दिलं.
तेव्हाच बाहेर चाहत्यांची गर्दी पाहून रात्रीचा अर्धा भाग संपूनही ते आले आहेत याबद्दल जान्हवीच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. अगं जान्हवी, हे बघ, ही आपली जिया नाही का? ती ट्रेंडिंगमध्ये आहे. तन्वीने आपला फोन दाखवत विचारलं. जान्हवीच्या कपाळावर आठ्या पडल्या. जिया का ट्रेंड होईल? ती माझी भाची आहे आणि फार लोकांना तिची माहितीही नाही. जान्हवी तन्वीजवळ सरकली. तसेच मीरा आणि सुमेधाही जवळ आल्या. जान्हवीने फोनकडे पाहिला आणि थक्क झाली. जियाच्या चेहऱ्यावर हसू आणि तिच्यासमोर सिद्धार्थ देवधर हसत होता. त्यांचे फोटो अगदी गोंडस दिसत होते. तिने पटकन तन्वीच्या हातातून फोन घेतला आणि नीट फोटो पाहिले. जिया सिद्धार्थच्या फॅन मीटमध्ये दिसत होती. जिया आणि सिद्धार्थ इतके जवळचे आहेत? सुमेधाने विचारलं. मला तर आधीपासूनच संशय होता. पहिल्यांदा तो आपल्या हॉस्टेलवर आला तेव्हाच, मीरा म्हणाली. त्या वाक्यावर जान्हवी पाण्यावर घोट घेताना गिळताना अडकटली. तुम्ही दोघं डेट करताय का? तन्वीने चिडवत विचारलं. नाही, जान्हवीने पटकन हात हलवत नकार दिला. सगळ्या मुली तिच्याकडे अर्थपूर्ण नजरेने हसल्या. तुझ्या सोशल मीडियावर जियाचे फोटो आहेत का? चाहत्यांना सिद्धार्थ आणि तुझ्या भाचीचे असे फोटो दिसले तर बरं नाही होणार. तुला माहीतच आहे फॅन्स किती जास्त पॉझिटिव्ह असतात, मीरा म्हणाली. जान्हवीचे डोळे खाली गेले. बरोबर आहे तिचं. तुझं कुटुंब त्याच्याशी एवढं जवळचं आहे का? सुमेधाने विचारलं. जान्हवी उत्तर देणार इतक्यात तिचा फोन वाजू लागला. तिने बॅगेतून तो काढला, देवाचं नाव घेत. हाच कॉल करत होता. जान्हवीने क्षणभर फोनकडे पाहिलं. उचलत का नाहीस? मीराने हात छातीवर ठेवत विचारलं. मी. ती काय बोलावी हेच तिला सुचत नव्हतं. तेव्हाच तन्वीने तिच्या हातातून फोन हिसकावला. नाही, जान्हवी ओरडली. जर्क, हा कोण आहे जान्हवी? तन्वीने गोंधळून विचारलं. जान्हवी काही बोलू शकत नव्हती. देवा, मला एवढ्या वेड्यावाकड्या मैत्रिणी का दिल्या? कारण आयुष्य सोपं नाही आणि तुला माहीत आहे तुला आम्ही आवडतो, मीरा मोठ्याने हसत म्हणाली. ठीक आहे, पण खरंच तन्वी, फोन परत दे, नाहीतर तुझे शूज कापून टाकेन, जान्हवीने भुवया उंचावून धमकी दिली. तन्वीने हळूच फोन परत द्यायला हात पुढे केला, पण तेवढ्यात सुमेधाच्या चेहऱ्यावर खट्याळ हसू आलं. तसं होणार नाही, ती म्हणतात जान्हवीचा फोन आधीच स्पीकरवर होता. आपल्याला बोलायचं आहे. नाही थांब, जान्हवी ओरडली. तिचा हात ओठांवर गेला. देवा, त्याचा आवाज किती मिस करते मी. काय? सिद्धार्थचा थोडा गोंधळलेला आवाज आला. अरे बावळट, जान्हवीने कपाळावर हात मारला. आता तर उशीर झाला होता. सगळ्यांनी त्याचा आवाज ऐकला होता. हॅलो सिद्धार्थ, मी सुमेधा बोलते. जान्हवीचा फोन माझ्याकडे आहे. तिला बोलायचं आहे का? सुमेधाने विचारलं, पण तिची नजर जान्हवीवरच होती. ओ हाय. हो नक्कीच, मी तिच्याशी थोडं बोलू का? सिद्धार्थचा आवाज एवढा गोड आला की जान्हवीने आतल्या आत गाल चावत हसू लपवलं. मीरा आणि तन्वी एकमेकींकडे बघत हसणं दाबत होत्या. माझा फोन परत दे, जान्हवीने कुजबुजत रागाने सांगितलं. तन्वीने डोळे फिरवले, पण तरीही फोन परत दिला. फोन हाती घेताच तिने स्पीकर मोड बंद केला. सिनियर, तिने शांतपणे सिद्धार्थ देवधरला अभिवादन केलं. बाजूला बसलेल्या मुलींचे मात्र भुवया वर गेल्या.
काय झालं? सिद्धार्थने विचारलं. माफ कर आता जे झालं त्याबद्दल, जान्हवीने हळुवारपणे उत्तर दिलं. कदाचित तो घाबरला असेल. तसं पाहता मला कळालं की तू गोव्यावरून परत आली आहेस. आपल्याला बोलायचं आहे. त्याचा आवाज थोडा गंभीर झाला. का? जान्हवीने कपाळावर आठ्या घालून विचारलं. पण लगेचच तिला आपल्या भाचीची आठवण आली. तसं बघ, जिया तुझ्या फॅन मीटिंगला काय करत होती? फोनच्या दुसऱ्या टोकाला सिद्धार्थने खोल श्वास घेतला. तुझी आई जियासोबत आली होती आणि ती गोडशी मुलगी आपल्या ग्रुपमधल्या मुलांशी बोलत बसली. समजतंय ना तुला? देवा, आता काय होणार? जान्हवी घाबरून म्हणाली आणि तिने पटकन तोंडावर हात ठेवला. जिया लहानपणापासूनच सिद्धार्थला खूप आवडत होती आणि ते तिघं एकत्र असले की नेहमी जान्हवीची खिल्ली उडायची. म्हणूनच तर बोलायचं आहे. मुलं समजतायत की आपण रिलेशनशिपमध्ये आहोत. जान्हवीने ओठ चावत खाली पाहिलं. खरं सांगायचं तर मुलींचाही तसाच संशय आहे आणि त्याला पूर्णपणे तूच जबाबदार आहेस, तिने डोळे फिरवत सांगितलं. समोर बसलेल्या 3 मुली मात्र भुवया हलवत तिची चेष्टा करत होत्या. सिद्धार्थ हलकं हसला. अग्गं, मीराने कुजबुजत तिला टोमणा मारला. त्यांना काय माहिती हा माझा सिनियर आहे. तू हॉस्टेलच्या जवळ आली आहेस का? सिद्धार्थने विचारलं. जान्हवीने बाहेर पाहिलं. अजून फक्त काहीच ब्लॉक बाकी होते. हो, जवळच आहोत. का? कारण मी आता तुझ्या हॉस्टेलच्या गेटसमोर उभा आहे, तो अगदी सहजपणे म्हणाला. काय? जान्हवी थोडी थबकली. मुली तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागल्या. आणि मी मुलांनाही आणलंय. माफ कर, पण ते आग्रह करत होते. तुझ्या मेंबर्सना त्रास होणार नाही अशी आशा करतो, सिद्धार्थ म्हणाला. जान्हवीच्या तोंडून आतल्या आतला विचार बाहेर निघाला आणि मुलींसोबत सिद्धार्थलाही ते आवडलं नाही. मरायचं आहे का तुला? ती चिडली. काही वेळानंतर जान्हवीने बाहेरचा दरवाजा हळूच बंद केला आणि तिच्यासमोर उभ्या असलेल्या त्या माणसाकडे पाहिलं, जो सध्या तिच्या आयुष्यात सगळ्यात जास्त गोंधळ घालत होता. तू वेडा आहेस का? त्यांना इकडे का आणलंस? ती वैतागून म्हणाली. ते दोघं आता तिच्या खोलीत होते आणि बाहेर दोन्ही ग्रुप्सचे मेंबर्स एकमेकांसमोर बसून ऑकवर्ड वातावरणात होते. आता मी काय करू? ती चिंतेत बोट चावत म्हणाली. अगं थांब, तसं केलंस तर मला भोवड येईल, सिद्धार्थ तिच्या बेडवर आरामात बसत म्हणाला. जान्हवीच्या गालांचा रंग एकदम गडद झाला. तो तिच्या बेडवर इतक्या निवांतपणे बसला होता, हात मागे टेकवत. माझ्या बेडवर फारच आरामात बसलास बावळटा, ती गालावरील लालसरपणा लपवण्यासाठी रागात बोलली. काय? आधीही इथे झोपलोय मी, त्यात काय मोठं? तो खोळकर हसला. जान्हवीने दात खात त्याच्याकडे पाहिलं, पण हृदय मात्र जोरजोराने धडकत होतं. आपण काय सांगणार त्यांना? तो तिच्याकडे पाहत विचारलं. माझ्याकडे का विचारतोयस? गोंधळ तर तूच घातलास, ती म्हणाली. अगं, तुझी आई आणि भाची आमच्या फॅन मीटला आल्या होत्या. मी त्यांना दुर्लक्ष करणार होतो का? जान्हवीने नाईलाजाने श्वास सोडला. खरं आहे त्यांचं. तर मग मुलींना आधी सांगितल्यासारखं सांग की आपली कुटुंब एकमेकांना चांगली ओळखतात.
यावेळी ते चालणार नाही. शिवाय त्यांना माहीत आहे की मी इथे राहिलो होतो जेव्हा तू आजारी होतीस. सिद्धार्थने मान खाली घातली. किती बेपर्वा आहेस, ती चिडून म्हणाली. पण त्याचे गालही लाल झालेले पाहून थोडी थांबली. तुला ताप आलाय का? गाल लाल झालेत तुझे, तिने काळजीने विचारलं. असं काही नाही, इथे जरा गरम आहे, तो म्हणाला. जान्हवीने भुवया उंचावल्या. AC तर चालू आहे. बरं मग थेट सांगूया की आपण डेट करतोय. दुसरा पर्याय नाही. शिवाय थोडं तरी तर खरंच आहे, त्याने सहज सांगितलं. आता जान्हवीच्या चेहऱ्यावर पूर्ण टोमॅटो रंग आला. पण आपण ऑकवर्ड आहोत, हे कसं चालेल? ती गोंधळली. तो तिला एकटक पाहत होता. हा काहीतरी वेडवाकडं प्लॅन तर करत नाहीये ना? ती विचारातच होती आणि तो तिच्याजवळ सरकत आला. पुढच्या क्षणी त्याने तिला एवढ्या जोरात ओढलं की ती त्याच्यावर पडली. देवा! ती दचकली. हात त्याच्या छातीवर टेकले. सावर जान्हवी, हे त्याला कळायला नको की तू यामुळे प्रभावित झाली आहेस. त्याने तिच्या चेहऱ्यावरची केसांची बट हळूवार बाजूला सारली. तिचे डोळे आपोआप उघडले. मग आताच प्रॅक्टिस करू, जेणेकरून ऑकवर्ड वाटणार नाही, तो डोळ्यात बघत म्हणाला. देवा, हे डोळे किती मोहक आहेत. जान्हवीचं हृदय जोरात उड्या मारत होतं. तो नक्कीच ऐकू शकत होता. त्याच्या डोळ्यात आता खट्याळ चमक आली. माझी आठवण आली का? त्याने हलक्या आवाजात विचारलं. क्षणभर जाणवलं की तो खरंखरंच जाणून घ्यायला इच्छुक आहे. तिच्या तोंडून नकळत खरं उत्तर निघालं. हो, खूप, ती म्हणाली. त्याच्या गालांवर हसू उमटलं. मलाही तुझी आठवण आली, तो म्हणाला आणि तिला मिठीत घेतलं. नंतर त्याने तिला बाजूला हटवलं आणि ती बेडवर आडवी झाली. आता त्यांचे चेहरे फक्त एका इंचाच्या अंतरावर होते. देवानेच घडवलं असावं असं वाटत होतं. सिद्धार्थ देवधर त्या क्षणी किती देखणा दिसत होता. जान्हवीच्या नजरा नकळत त्याच्या ओठांवर गेल्या. तिच्या घशात कोरडेपणा आला. मी तुला किस करू का? सिद्धार्थचा अचानक आलेला प्रश्न ऐकून तिचं जग थांबल्यासारखं झालं. कळायच्या आतच तिने मान हलवली. जणू तो हा क्षणाची वाट बघत होता. जान्हवीने डोळे मिटले आणि सिद्धार्थचा चेहरा तिच्याकडे झुकू लागला. तिचं हृदय इतक्या जोरात धडकत होतं की जणू छाती फुटेल. हे स्वप्न तर नाही ना? सिद्धार्थ खरंच तिला किस करणार होता? त्याच्या गोड सुगंधामुळे तर ती अजून वेडी होऊ लागली. क्षणभरात तिला त्याचे मऊ ओठ आपल्या ओठांवर जाणवले. तो स्पर्श कोमल आणि व्यसनासारखा वाटत होता. खरंच त्याच्याकडून किस मिळणं असं असतं का? त्यांच्या लग्नाच्या दिवशी त्याने फक्त तिच्या गालावर किस केलं होतं. आता मात्र त्याचे ओठ हळूहळू तिच्या ओठांवर हलू लागले आणि ती प्रतिसाद देण्याआधीच धाडक दरवाजा जोरात उघडला. जान्हवीचे डोळे मोठे झाले आणि तिच्या हातांनी आपोआप सिद्धार्थला मागे ढकललं. तो थेट जमिनीवर कोसळला. आ हाय, त्याने वेदनेने आवाज काढला. कदाचित तिने थोडं जास्त जोरात ढकललं होतं. जान्हवी पटकन उठली आणि पाहते तर काय, बाहेर सिद्धार्थचे मित्र सगळे एकमेकांच्या अंगावर पडलेले आणि तिच्या मैत्रिणी बाहेरून खोळकर हसत उभ्या. अरे माझ्यावरून उतर, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मनीष ओरडला.
अरे राजेश, गुडघा मारणं थांबव, राजेशने कुरकुरत सांगितलं. थोड्याच वेळात मुलं उठली, पण सिद्धार्थ अजून जमिनीवर बसलेला होता. मला ढकलल्याबद्दल धन्यवाद, त्याने जान्हवीकडे रागाने बघत म्हटलं. तिने ओठ चावले. मस्त मजा आली का आमचा कानोसा घेण्यात? त्याने मुलांवर चिडून विचारलं. अरे ही तर मनीषची आयडिया होती, मनीषने लगेच दोष झटकला. ठीक आहे, मी नाही, डेमोने हात वर करत सांगितलं. तो राज होता. त्यानेच म्हटलं की तुम्ही आत काहीतरी करत असाल. राजच्या बोलण्याने जान्हवीच्या गालाला चटका बसला. अरे सिद्धार्थ, तुम्ही दोघं किस करणार होता का? स्कायने डोळे मिचकावत विचारलं. देवा, जमीन फाटून मी त्यात गडप झाले तर बरं होईल. माझ्या मते त्यांनी किस केलाच आहे, राजेशने खोळकर हसत स्पष्ट दाखवलं, कारण सिद्धार्थच्या ओठांवर तिच्या लाल लिपस्टिकचा डाग उरला होता. सिद्धार्थ हळूहळू उठला आणि क्षणातच त्याचा उजवा हात जान्हवीच्या खांद्यावर आला. मित्रांनो, भेटा माझ्या गर्लफ्रेंडला, जान्हवीला, त्याने मोठ्याने सांगितलं. मुलांनी आनंदाने जल्लोष केला आणि मुली बाहेरून किलबिलाट करू लागल्या. जान्हवीच्या चेहऱ्यावर लाजेने ऊन पडलं, पण तिच्या रक्ताचा उकळा मात्र वाढला, कारण त्याने तिच्या कानात कुजबुजलं. पाहिलंस, इतकं अवघड नव्हतं ना? हा माझ्याशी खेळतोय का? सिद्धार्थ, एक दिवस मी तुला ठार मारणार. म्हणजे तुझा पहिलाच म्युझिक अवॉर्ड शो आहे असं दिसतं. सिद्धार्थ देवधरचा आवाज तिच्या मागून आला, पण तिने मागे वळून पाहिलं नाही. दोघं सध्या स्वयंपाकघरात होते, पण खरं सांगायचं तर सिद्धार्थ फक्त तिला बघत होता, तर ती बँडच्या इतर सदस्यांसाठी स्नॅक्स बनवत होती. जान्हवी नाचोस बनवत होती. गोवा टूरहून परत आल्यापासून त्यांनी अजून बाजारहाट केली नव्हती, त्यामुळे घरात खायला एवढंच होतं. घाबरते आहेस का? त्याने पुन्हा विचारलं. तिने उत्तर दिलं नाही. अजूनही ती रागात होती, कारण त्याने नुकतंच सर्वांसमोर जाहीर केलं होतं की ते दोघं डेटिंग करत आहेत. खरं सांगायचं तर तिला अजूनही कळत नव्हतं की तिला आनंद व्हावा का नाही. आधीच लोकांपासून त्यांचा व्यक्तिगत संबंध लपवणं अवघड होतं आणि आता तर सर्वांसमोर त्यांना प्रेमात असल्याचं नाटक करावं लागणार होतं. हो, ते दोघं खरं तर लग्न केलेलं होतं, पण त्यांना माहीत होतं की ते लग्न कसं आणि का झालं. लोकांसमोर ते नेहमीच थोडे अवघडलेले असत आणि जेव्हा ते दोघं एकत्र असायचे तेव्हाही बराच वेळ त्यांचं भांडणच व्हायचं. रागावली आहेस का? त्याचा आवाज हलका झाला. जान्हवीला थोडं अपराधी वाटलं, कारण ती त्याच्याकडे लक्षच देत नव्हती. तिने हातातील चीज सॉस हलवणं थांबवलं आणि त्याच्याकडे पाहिलं. नाही, रागावले नाही. फक्त हे सगळं दोघांसाठी ओझं ठरणार आहे, कारण आता खूप लोकं यात गुंतले आहेत, ती म्हणाली आणि पुन्हा सॉस हलवू लागली. तिच्या छातीत एक टोचणी लागली, कारण तिला आठवलं, काही दिवसांपूर्वीच तिने एक लेख पाहिला होता ज्यात सिद्धार्थचं नाव एका डेटिंग स्कॅन्डलमध्ये जोडलेलं होतं आणि अशा परिस्थितीत त्याने सहजपणे जाहीर केलं की ते डेट करत आहेत. क्षणभर शांतता पसरली. तू माझ्यासाठी ओझं नाहीस, त्याने थोडा मंद आवाजात म्हटलं. खरंच? बरं सिद्धार्थजी, ती थोडी संकोचून म्हणाली. तिला कळत नव्हतं त्याला काय म्हणावं, पण त्याच्या शब्दांनी तिचं मन खरंच हलकं झालं. अचानक तिला त्याचे हात तिच्या कमरेभोवती जाणवले.
अरे काय करतोयस तू? मिठी मारतोयस का? ती थोडी घाबरून म्हणाली. तू माझी आहेस, मी तुला हवं तेव्हा मिठी मारू शकतो, तो पुटपुटला. सिद्धार्थ देवधर तिच्या मागून मिठी मारून उभा होता. तिचं शरीर किंचित तारटलं. हे काय करतोय तो? आणि मला ते सिद्धार्थची नको म्हणू, मला बेबी, हनी किंवा स्वीटहार्ट म्हण, पण सिनियर नाही हं. आता तर तो तिला लाडीक भावांनी हाक मारायला सांगत होता. आपण इथे दोघंच आहोत, मग मिठी मारायची काय गरज आहे? ती म्हणाली. तो तिला सतत गोंधळात टाकत होता. तिच्या मनात आधीच त्याच्याबद्दल मिश्र भावना होत्या आणि आता अशा गोड हावभावांमुळे ती आणखीच संभ्रमात पडत होती. तो काहीसा समाधानी वाटत होता आणि मग त्याने हलक्या आवाजात पुटपुटलं, सॉरी. त्याच्या या गोड क्षमायाचनेमुळे ती काही क्षण गप्प झाली. काय करतोयस तू? सोड ना, ती त्याचे हात दूर करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. तिला ते आवडत नव्हतं असं नाही, पण तिला भीती होती की ती याला सरावून जाईल आणि तिला माहीत होतं की तो फक्त ॲक्टिंग करत आहे. त्याची मिठी घट्ट झाली आणि तिला मान्य करावं लागलं की त्याच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती. सिद्धार्थ, ती हलक्या आवाजात म्हणाली. यानंतर पुढे काय होतं पहा या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.